हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढलेला असून धरण शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी ऐंशी टक्के भरले आहे. धरणाच्या येव्यामध्ये होणारी वाढ विचारात घेता खबरदारीची उपाययोजना म्हणून धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्याकरता कधीही धरणाच्या सांडव्यावरून विसर्ग न घोडनदी पात्रात नियंत्रित प्रवाह सुरू करण्यात येणार असल्याचे कुकडी प्र पाटबंधारे विभाग क्रमांक तीनचे उपविभागीय अधिकारी डी एस कोकणे यांनी सांगितले. गतवर्षी पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत एकोणपन्नास टक्के नव्वद टक्के पाणीसाठा होता, तर यावेळी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ऐंशी टक्के पाणीसाठा झाला आहे. औपे, निगडाळे, माळीण पाणलोट क्षेत्रात चालू असणाऱ्या पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार धरणातून नदीपात्रात होणारा विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्यात येईल. तरी घोडनदीकाठच्या सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की घोडनदी पात्रात कुणीही उतरू नये आणि नदीमधील पाण्याचे पंप, नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात. सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घेत जलसंपदा विभागास, प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले.